नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राचे विधानसभेचे निकाल हे अत्यंत धक्कादायक लागलेले आहेत. त्यामध्ये अत्यंत पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेली जी निवडणूक होती पवार विरुद्ध पवार बारामतीची, त्यामध्ये एक पवार जिंकले आणि एक पवार हरले, यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. 38 पैकी 36 जागांवर घड्याळाने तुतारीचा पराभव केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर वर्चस्व मिळवल्याचं समाधान अजित पवारांना या निकालांनी दिलेलं आहे. नाहीतर लोकसभेमध्ये अजित पवारांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं होतं आणि म्हणून शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यातील ही लढाई होती. अजित पवारांच्या बंडानंतर पक्षाच्या बंडखोर आमदारांना घरी बसवण्याचा निर्धार शरद पवारांनी केलेला होता. त्यासाठी 1984च्या निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्या आमदारांच्या झालेल्या पराभवाची उदाहरण पवार देत होते. लोकसभा निवडणुकीत 10 पैकी 8 जागा जिंकून शरद पवारांनी आपली ताकद दाखवून दिलेली होती. विधानसभा निवडणुकीतही त्याची पुनरावृत्ती करून जनतेचा आपल्यालाच पाठिंबा असल्याचे शरद पवारांना अधोरेखित करायचे होते. महाराष्ट्रात स्वबळावर 60 आमदार निवडून आणण्याची ताकद असल्याचे यापूर्वी शरद पवारांनी दाखवून दिले, पण यंदा फक्त 10 आमदार शरद पवार त्यांच्या पक्षाने निवडून आले आहेत. शरद पवारांना हा मोठा धक्काच आहे. अजित पवारांच्या बंडानंतर शरद पवारांनी पक्षबांधणीसाठी सारी सूत्र आपल्या हाती घेतली. गेल्या 1.5 वर्षात पायाला भिंगरी लावल्यागत मोठ्या पवारांनी राज्यभर दौरे केले आणि हे आपल्याला सुद्धा प्रेरणा देणारी आहेत. या वयामध्ये माणूस आपल्या दैनंदिन क्रिया करायला मुश्किल असतो, पण तरुणाला लाजवेल अशा पद्धतीने शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रभर दौरे केले. अजित पवारांनी वैयक्तिक टीका टिप्पणी केली तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केला. पक्षातील फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्षाचे नाव आणि चिन्ह अजित पवारांना मिळाले. त्यामुळे पक्षाचे नवीन नाव आणि तुतारी वाजविणारा माणूस हे चिन्ह लोकांमध्ये अधिक नेण्याचे मोठे आव्हान होते. अजित पवार व त्यांच्या समर्थकांना चारी मुंड्या चीत करण्याची शरद पवारांची योजना होती. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी आपली ताकद दाखवून देखील दिली होती, पण हे यश त्यांना विधानसभेत कायम राखता आलेलं नाही.
आता हे का असं झालं आणि हा जो निकाल आहे तो शरद पवारांसाठी, काकांसाठी सुद्धा अत्यंत धक्कादायक असा निकाल आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत फक्त एक खासदार निवडून आल्याने अजित पवार व त्यांचे समर्थक आमदार हडबडले होते. पक्षात फूट पडण्याची भीती व्यक्त केली जात होती. बारामतीमध्ये अजित पवारांच्या पत्नीच्या पराभवामुळे आणखीच मोठा फटका अजितदादांना बसलेला होता. अजित पवारांपुढे अस्तित्वाची लढाई होती. शरद पवारांचे दौरे, त्यातून पवारांकडून करण्यात येणारी टीका, लोकांचा त्यांना मिळणारा प्रतिसाद हे सारे अजित पवारांसाठी अत्यंत आव्हानात्मक होते. त्यातच महायुतीमध्ये अजित पवारांच्या वाट्याला अपेक्षित जागा आल्या नव्हत्या. पण या सर्व प्रतिकूल बाबी असतानाही अजित पवारांनी आव्हानांवर मात केली, हे या निकालाचं वैशिष्ट्य आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर अजित पवारांनी स्वतःची प्रतिमा बदलण्यावर भर दिला आणि आपल्या स्वतःवर त्यांनी काम केलं. त्यासाठी दिल्लीतील निवडणूक रणनीतिकारांची त्यांनी मदत घेतली. त्यांच्या सल्ल्यानुसार गुलाबी रंग स्वीकारला. अजित पवार गुलाबी रंगाचे जॅकेट परिधान करू लागले. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना सादर केल्यावर त्याचे सारे श्रेय स्वतःला मिळेल या दृष्टीने प्रयत्न केले गेले. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांवर केलेली टीका अंगलट आली होती. विधानसभा प्रचारात शरद पवारांवर टीका टिप्पणी करण्याचं अजितदादांनी टाळलं. नुसतं त्यांनीच टाळलं असं नाही, तर उलट अन्य कोणी टीका केली तरी त्याला अजितदादा दरडावले. महायुतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी अजित पवारांचे बिनसले होते. उभयतांनी परस्पराच्या मतदारसंघात काही ठिकाणी उमेदवार उभे केले होते, पण महायुतीला मिळालेल्या यशात अजित पवारांच्या राष्ट्रवादी तगला, हे या निवडणुकीमध्ये विशेष उल्लेखनीय आहे. काका शरद पवारांवर मात केल्याचे समाधान अजित पवारांना या निकालाने दिलेलं आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. मतदारांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नाकारून अजित पवारांच्या पक्षाला कौल दिला. उभय पक्ष परस्पराच्या विरोधात 38 मतदारसंघामध्ये लढले. यापैकी 2 मतदारसंघाचा अपवाद वगळता अन्य सर्व मतदारसंघामध्ये अजित पवारांचा पक्ष जिंकला. काका विरुद्ध पुतण्याच्या लढाईत पुतण्या जिंकला. बारामतीचा गड उभय बाजूने प्रतिष्ठेचा करण्यात आला होता. अजित पवारांनी हा गड कायम राखला. राष्ट्रवादीवर हक्क कोणाचा यावरून कायदेशीर कारवाई सुरूच आहे, कायदेशीर लढाई सुरू आहे, कोर्टाचा निकाल लागेल तेव्हा लागेल, पण जनतेच्या न्यायालयामध्ये राष्ट्रवादी अजितदादाचा असा सिक्का या निकालाने मारला. पण जनतेच्या न्यायालयामध्ये अजित पवार जिंकले असं चित्र या निकालातून उभं राहिलेलं आहे. अजित पवारांसाठी हा विजय महत्त्वाचा आहे. काकांची जागा घेण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, पण काकांची जागा आता केंद्रामध्ये, कारण 8 खासदार त्यांची निवडून आलेली आहेत आणि त्यांचा जो केंद्रातला संपर्क आहे हा लक्षात घेता केंद्रामध्ये काकांचं स्थानसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असेल. पण महाराष्ट्रामध्ये काकांना आपली ही जागा टिकवता आली नाही आणि ही अजितदादांना मिळाली आणि राष्ट्रवादी हा अजितदादांचा झाला, घड्याळ ही अजितदादांची झाली, याचा आनंद त्याला आहे. एक पवार हारला आणि एक पवार जिंकला. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा येईन म्हणणारा चाणक्य देवेंद्र फडणवीस संयमाने जिंकला आणि काका हरले असं या निवडणुकीच्या निकालाचं चित्र आहे. मित्र हो, काकांचा एवढा पराभव का झाला, महाराष्ट्रामध्ये महायुतीला एवढ्या जागा का मिळाल्या, याची अनेक व्हिडिओमध्ये आपल्याला कारणमीमांसा करावी लागेल. महाराष्ट्रामध्ये पैसा जिंकला आणि महाराष्ट्र हरला ही सुद्धा आपल्याला तपासून पाहावं लागेल. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली शासनाच्या तिजोरीतला पैसा पुढच्या महिन्याचा सुद्धा, म्हणजे भाऊबीजेपासून, राखी पौर्णिमेपासून भाऊबीजेपर्यंतचे पैसे एका झटक्यात त्यांनी त्यांच्या अकाउंटवर टाकली आणि सरकारच्या तिजोरीतल्याच पैशांनी तीर्थयात्रा देवदर्शन योजना चालू केली आणि अनेकांना देवदर्शन घडवून आणला. परिणामी महायुतीच्या एवढ्या जागा विक्रमी, सगळेच एक्झिट पोल बाद ठरले आणि भाजपच्या, एकट्या भाजपच्या 130, 132, 33 जागा निवडून आल्या. तर हो, हा धक्कादायक निकाल आहे. आपल्याला काय वाटते, आपले काही प्रश्न असतील पण कॉमेंट करून विचारा. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.